नमस्कार मैत्रिणींनो, मी संजना, संजना होममेड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया Oreo chocolate milkshake. Oreo chocolate shake बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे चोको चिप्स, चॉकलेट सिरप, एक ग्लास दूध, दोन Dairy Milk chocolate, ice cream, Oreo biscuit दोन आणि स्ट्रॉबेरी स्टिक. चला तर मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. सर्वात प्रथम ओरिओ बिस्कुट आपण मिक्सर ग्राइंडरमध्ये घालून घेऊया. याचे बारीक छोटे छोटे तुकडे करून घालूया आपण, जेणेकरून ते ग्राइंड व्हायला मदत होते, लवकर ग्राइंड होतात. मी सर्व ह्याच्यात टाकून घेते. हे ओरिओचे चॉकलेटच आणलेले आहेत पॅकेट दोन, आपण सर्व घालून घेऊया. त्याचमध्ये आपण चॉकलेट टाकूया, डेअरी मिल्क. पटकन होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. एकदा करून बघा, छान लागते. तुम्ही ओरिओचा चॉकलेट केक खाल्ला असेल, कधी ओरिओचा मिल्क शेक पिऊन बघा, छान लागतो. आता मी यात दूध टाकून घेते आणि मिक्सरला आपण ग्राइंड करून घेऊया. चला तर यात आपण चला आपण यात आईस्क्रीम टाकून घेऊया. आईस्क्रीम टाकून झाला की त्यात थोडा आईस टाकूया, त्यानंतर थोडा चॉकलेट सिरप टाकून घेऊ.
चॉकलेट सिरप जास्त नाही, फक्त एक चमचा टाका. आणि आपण पण पुन्हा याला मिक्सरला ग्राइंड करून घेऊ. चला तर मग रेडी आहे आपला ओरिओचा चॉकलेट मिल्कशेक. मी आता एका ग्लासमध्ये याला सर्व करते. यात मी थोडे चोको चिप्स टाकते, थोडंसं चॉकलेट सिरप आणि सजावटीसाठी स्टिक. चला तर मग रेडी आहे आपला ओरिओ चॉकलेट मिल्कशेक. एकदा नक्की पिऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर आवडला तर प्लीज मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Please please please.